भूमिका तुम्ही करत नसेल तर सत्तेचा गैरवापर करून त्याला तुरुंगात टाकण्यात ही भूमिका घेतली जाते. आणि म्हणून एक प्रकारचं आव्हान आज आपल्या सगळ्यांच्या समोर.
पाचोऱ्यातील सभेत रिकाम्या खुर्च्या बघायला मिळाल्या आहेत. उद्धव ठाकरेंची सभा पार पडते, मोठी गर्दी होईल असा दावाही केला गेला होता. मात्र सभास्थळावरती अनेक खुर्च्या रिकाम्या असल्याचं बघायला मिळालंय.
विराट होईल अशा पद्धतीचा दावा वारंवार ठाकरे गटाकडून, विशेषतः संजय राऊत आणि इतर नेत्यांकडून केला जात होता. मात्र आपण जर बघितलं तर आता पुढच्या काही वेळामध्ये उद्धव ठाकरे सभेच्या ठिकाणी दाखल होतील. मात्र स-, सभेच्या मैदानाची जी मागची बाजू आहे त्या ठिकाणी मांडलेल्या खुर्च्या मात्र अद्यापही आपल्याला रिकाम्याच असलेल्या या ठिकाणी पाहायला मिळतात.
काँग्रेसचे नेते उल्हासदादा पवार साहेब, आपले सगळ्यांचे लाडके नेते, ज्यांच्याकडं आपण आपल्या महाराष्ट्राचं भविष्य म्हणून बघतो.